आपल्या गावातील सजग नागरिक श्री श्रीमान भारत यदा उघडे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत त्यांनी जो काही उपक्रम राबवला आहे त्या उपक्रमाचं प्रास्ताविक आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री माने सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला आजच्या शाळेचा हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला आहे. छोटेखानी मुलांचा, छोटी छोटी होईना का पण त्यांना एक तेज करच देणारा भाषणाचा एक कार्यक्रम आपल्या इथं पार पडलेला आहे. पहा, यानंतरचा जो बक्षिसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आता बक्षिसाचा तर आपल्याला गतवर्षी जर आठवलं थोडंसं तर आपले जे उपसरपंच आहेत श्रीमान भारत यदा उघडे यांनी गेल्या वर्षी सांगितलं होतं की जे वार्षिक परीक्षेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावतील त्यांना ते स्वतः बक्षीस देणार होते. यासाठी त्यांनी बक्षीस कसे सांगितले होते? पाचवीसाठी पाच हजार, चौथीसाठी चार हजार, तिसरीसाठी तीन हजार, दुसरीसाठी दोन हजार आणि पहिलीसाठी एक हजार. आता या रकमेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन क्रमांकामध्ये ती रक्कम विभागली गेलेली आहे. पहा, त्यांनी स्वतः ते रक्कमचा आकडा पाहिला तर पंधरा हजाराचा तो आकडा आहे. त्या एकट्या माणसाने मुलांनी प्रगती करावी, पालकांनी देखील शिक्षणाबाबत जागृत व्हावं या मागची त्यांची इच्छा आहे आणि ही खूप मोठी सामाजिक बांधिलकी ते जोपासत आहेत. त्यांच्या या मोठ्या सामाजिक बांधिलकीसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. पहा, एवढी सामाजिक बांधिलकी जोपासणं आजच्या या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की असं हे, अ, दुर्मिळ गोष्टी आहेत की ज्या आपल्याला इथं पाहायला मिळतात, तेही आपल्या गावात. खरंच त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यांनी जी सामाजिक बांधिलकी दाखवलेली आहे ती सर्वांनी दाखवायला हवी आणि यातून विद्यार्थ्यांना जी शिक्षणाची प्रेरणा मिळेल आणि पालकामध्ये पण एक चळवळ राहील की बाबा माझे विद्यार्थ्यांनी देखील माझ्या विद्यार्थ्यांनी देखील किंवा माझ्या पाल्याने देखील प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक पटकावायला हवा. त्यासाठी ते विद्यार्थ्यावर व्यवस्थित लक्ष देतील आणि त्यांचा अभ्यास दररोज घरी करून घेऊन त्यांच्या प्रगतीमध्ये सिंहाचा वाट सिंहाचा वाटा ते उचलतील. यानंतर मी, अ, श्रीमान उपसरपंच भारतरावजी उघडे यांना त्यांच्या ह्या सामाजिक बांधिलकीबद्दल दोन शब्द बोलण्यासाठी मी निमंत्रित करतो. श्रीमान भारतरावजी उघडे.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रनिर्माते राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतीय संविधानाचे प्रमुख शिल्पकार, घटनाकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, संत श्रेष्ठ सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. मित्र, आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्तानं आपल्या या शाळेमध्ये उपस्थित असलेले सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामसेवक पालवे साहेब, तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, उपाध्यक्ष, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अंगणवाडी ताई, कार्यकर्ता आशाताई, गावातील सर्व प्रमुख नागरिक मंडळी आणि विद्यार्थी विद्यार्थी बालमित्रांनो, मित्र हो, आज आपण या ठिकाणी आपला देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. तुम्हाला सांगायला आवडेल, सत्याहत्तर वर्षापूर्वी दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्या भारतावर राज्य केलं. सर्वप्रथम इंग्रज आपल्या भारतामध्ये दहा जण आले, दहाचे शंभर झाले, शंभरचे हजार झाले, हजाराचे दहा हजार झाले, दहा हजाराचे लाख झाले. असे लाखो इंग्रज आपल्या भारतावर येऊन सर्व भारत देश व्यापन करू व्यापक व्यापक झाला आणि या देशावर त्यांनी अतिक्र अतिक्रमण केलं आणि आपल्या देशाची लूट सुरू करून त्यांनी आपल्या इंग्लंडचं म्हणजे अर्थव्यवस्था बळकट करण्याचं ध्येय अवलंबिलं. परंतु आपले राष्ट्रनिर्माता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू असे थोर विचारवंत त्याला कळू लागलं की हे इंग्रज आपली लूट करत आहेत आणि त्यांच्यामध्ये एक स्वातंत्र्याची संकल्पना तयार झाली. महात्मा गांधींनी पहिल्यांदा आवाज दिला इंग्रजाच्या विरोधात बंड करण्यासाठी आणि हळूहळू हळूहळू भारताचं स्वातंत्र्य घडवून आणण्यासाठी त्यांनी तीव्र आंदोलन छेडलं. त्यामध्ये शूरवीर राजगुरू, भगतसिंग, सुखदेव असे बरेच काही क्रांती क्रांतीवीर आपल्या स्वतःचं बलिदान दिलं. मित्र, आपल्याला हे स्वातंत्र्य काय सहजासहजी भेटलेलं नाही.
आपल्या पूर्वजांनी खूप मेहनत घेतली, प्राणांची आहुती दिली, खूप आंदोलन तीव्र केलं आणि इंग्रजाला कळून चुकलं की आपल्याला या भारताला स्वातंत्र्य दिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या रात्रीच्या बारा वाजता इंग्रजाला पर्यायच उरला नव्हता की आपल्याला या भारताची स्वातंत्र्याची घोषणा करावी लागेल. आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री इंग्रजांनी स्वातंत्र्याची घोषणा केली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आपला भारत देश स्वतंत्र झाला. हे थोडं आपल्या स्वातंत्र्याविषयी मी बोललो. आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही साक्षीदार आहात, मागच्या सव्वीस जानेवारीला मी घोषित केलं होतं की या आपल्या शाळेची प्रगती झाली पाहिजे आणि हे आपलं गाव किमान एका तालुक्याच्या नकाशावर तरी आलं पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वांनी झटलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. मला तुमच्या तुम्हा पालकाला प्रश्न विचारायचा आहे, आपल्याला संतती महत्वाची आहे का संपत्ती महत्वाची आहे? सांगा कोणीतरी उठून. संपत्ती महत्वाची आहे का संतती महत्वाची आहे? सांगताय का? संतती महत्वाची आहे, बरोबर. मग तुम्ही संपत्ती कमवण्यासाठी चोवीस तासातले किती तास देतात आणि संतती घडवण्यासाठी चोवीस तासातले किती तास देतात, हा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. एक प्रश्न विचारायचा याच्यासाठी की तुम्हाला ह्या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे की खरं काय खोटं काय. ताईनं सांगितलंय की संतती महत्वाची, अगदी बरोबर आहे. कोणत्या पालकाला वाटतंय की माझा मुलगा शिकून मोठा व्हावा? प्रत्येकाला वाटतं, पण का काहीच न करता मोठा झाला पाहिजे. घातलंय शिक्षक बरं शाळेत नाव घातलंय, आम्ही आमचं घरचं काम करायलो, माझा मुलगा मुलगी शिकून खूप मोठी झाली पाहिजे, हे प्रत्येकाला अपेक्षा आहे. पण कशी अपेक्षा आहे? काहीच न करता झाली पाहिजे, असं शक्य नाही, असं होणार नाही. तुम्ही शेतामध्ये कापूस लावता, कापूस काय नुसतं लावून मोकळे होता का? पुन्हा त्याच्याकडे पाहतच नाहीत का? खुरपं, निंदन, खत फवारणी, पाणी, हे त्या सगळी गोष्ट करावं लागतात का नाही करावं लागत? अर्थात करावंच लागतात. त्याचप्रमाणे ह्या मुलाकडे आपण पालकांनी सर्व लक्ष दिलं पाहिजे. किमान दोन तास, किमान म्हणतोय किमान दोन तास त्यांच्याकडून अभ्यास करून घ्या, शाळेत काय शिकवलंय त्याचा सराव करून घ्या, म्हणजे मुलांना सवय लागून जाईल. आणि हे प्राथमिक शिक्षण ह्या मुलांचा पाया आहे. पुढं हा हा पाया जर कच्चा राहिला त्यांच्या शिक्षणाचा तर पुढं काही अर्थ होणार, त्याचा काही फायदा होणार नाही. आणि म्हणून आपल्याला पालक लोकांना सगळ्याला आपल्याला जागृत करायचं आहे. आणि या का ह्या कारणामुळं मी सव्वीस जानेवारीला आपल्याला आपल्या शाळेच्या ह्या मुलांना पंधरा हजाराचं बक्षीस जाहीर केलेलं होतं.
पाचव्या वर्गातल्या मुलांसाठी पाच हजार, चौथ्या वर्गातल्या मुलासाठी चार हजार, तिसऱ्या वर्गातल्या मुलासाठी तीन हजार आणि दुसऱ्या वर्गातल्या मुलासाठी दोन हजार आणि पहिल्या वर्गासाठी एक, असे मिळून पंधरा हजार होतात. आता त्या वर्गामध्ये पहिलं, दुसरं, तिसरं असं आपण बक्षीस आता तुमच्या समोर वितरण करणार आहोत. बरं, हे झाला आजचा कार्यक्रम. आता हा कार्यक्रम मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, हा चालू ठेवायचा का बंद करायचा आहे सांगा. एवढं थांबायचं काय का पुढे चालू ठेवायचं? बोला बोला, बोलते व्हा, नुसतं मी बोलतोय तुम्ही ऐकून घेऊ नका. सांगा, चालू ठेवायचं का एवढं थांबायचंय? बोला ना कोणी तर, हो म्हणा नाही तर नाही म्हणा.
नानांनी जे सर्व गावकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की हा जो बक्षीस देण्याचा जो कार्यक्रम आहे किंवा हे जे बक्षीस देण्याचं एक मुलांना जे त्यांचा उत्साह वाढावा त्याच्यासाठी त्यांचं त्यांचे पुन्हा आणखी त्यांनी अथक प प्रयत्न करावेत यासाठी नानांना जो एक सर्वांना आव्हान केलेलं आहे ते सर्वांना मान्य असेल. तुमच्यापैकी कोणाची इच्छा असेल बोलायची तर इथं समोर येऊन बोलू शकता.
खाली बसून सांगा हो किंवा नाही. बरं ठीक आहे, त्याच्या मनात भीती निर्माण झाली असेल, एखाद्याला पंधरा हजार मला द्यायला लावते का काय, कदाचित असं असेल. मला सांगा, माझं कोणतं सर मूल आहे त्या शाळेमध्ये?
नाही, त्यांचा कोणी विद्यार्थी इथं शाळेमध्ये नाही, तरीसुद्धा त्यांनी त्यांचं जे काय म्हणतात त्यांच्या त्यांची शिक्षणाच्या बद्दल जी आस्था आहे ती आस्था त्यांनी इथं आपल्या सर्वांसमोर काय केलेली आहे, दाखवलेली आहे.
नाही ना? बरं ठीक आहे.
त्यांचं जे शिक्षणाविषयी प्रेम आहे ते त्यांनी मागच्या वर्षी सर्वांच्या समोर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जो शब्द दिला होता तो शब्द आज त्यांनी पाळत आहेत. ते असा मी सर्व गावकऱ्यांना आणि शालेय व्यवस्थापन समितीचे जे सदस्य आहेत त्यांना अशी नानाच्या तर्फे अशी आव्हान करतो की त्यांनी हा जो बक्षीस वितरणाचा जो कार्यक्रम आहे, हे जे छोटे रूपी जे बक्षीस आपण मुलांना देत आहोत, हा बक्षीस वितरणाचा जो कार्यक्रम आहे हा असाच पुढे चालू ठेवावा. दरवर्षी हा कार्यक्रम दर पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी या दोन किंवा एक मे, तर यावर्षी जो यावर्षीचा जो कार्यक्रम होईल तो एक दरवर्षी एक मे ला विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल जाहीर होत असतो. मागच्या एक मेच्या दिवशी काही काही कारणास्तव तो आपल्याला रद्द करावा लागला आणि तो कार्यक्रम आपल्याला पुढे ढकलावा लागला. तो कार्यक्रम यावर्षी आपण पंधरा ऑगस्टला साजरा करत आहोत. तर असाच हा कार्यक्रम सर्वांच्या संमतीने यावर्षीही घ्यावा अशी नानांची इच्छा आहे. तर सर्वांनी नानाची ही इच्छा पूर्ण करावी असं मी सर्व गावकऱ्यांना आवाहन करतो आणि नानांनी जे विचार मांडलेले आहेत त्याचंही कौतुक करतो आणि त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो.
हा कार्यक्रम आपण एक मेला मागच्या ठेवलेला होता, परंतु लोकसभेची आचारसंहिता असल्या कारणानं आपण हा आज पंधरा ऑगस्टला घेत आहोत. तर पुढचा कार्यक्रम ठेवण्याची माझी अशी कल्पना आहे की प्रत्येक पालकाने आपल्या एका मुलासाठी फक्त शंभर रुपये खर्च करायचे, वर्षात शंभर रुपये. बघा, एकशे वीस मुलं आहेत, एकशे वीस मुलाचे बारा हजार रुपये व्हायला लागले, राहिले तीन हजार रुपये. त्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतची बॉडी, शालेय व्यवस्थापन समितीची बॉडी तेवढे करू ना. मग असा कोणता पालक आहे की आपल्या मुलासाठी शंभर रुपये खर्च करू शकत नाही? असा कोणता पालक आहे की तो शंभर रुपये सुद्धा आपल्या पालकासाठी खर्च करू शकत नाही? साहजिक आहे, काही मोठी रक्कम नाही. आणि हा कार्यक्रम आपण नॉनस्टॉप सुरू करू. फक्त शंभर रुपये द्यायचे एका पालकानं आपल्या मुलासाठी शंभर रुपये द्यायचे, ते बारा हजार रुपये होते, एकशे वीस मुलं आहेत, राहिले तीन हजार रुपये करू आणि मोठा कसा कार्यक्रम घेईल. आणि ही शिक्षण चळवळ आपल्याला उभी करायची.
हे बक्षीस समारंभ जे ठेवलेलं आहे तर याच्यामधून मुलांना प्रोत्साहन मिळावं, त्यांनी जास्तीत जास्त अभ्यास करावं, जास्त मार्क घ्यायचा प्रयत्न करावं, याच्यासाठी हे उघडे जे हे साहेबांना ठेवलेला स्कीम आहे ती चांगली आहे. आणि माझं काही एवढं जास्त हे नाही, पण मी वर्षाला हजार रुपये त्यांना देत जाईल त्याच्यामध्ये बक्षीस समारंभासाठी.
टाळ्या वाजवा त्याच्या. धन्यवाद ताई. असा कार्यक्रम आपण चालू ठेवू, त्याच्यामुळं आपले मुलं घडतील आणि आपल्याला या शाळेबद्दल, शिक्षणाबद्दल, पालकामध्ये मुलाबद्दल एक शिक्षणाची आवड निर्माण होईल, आकर्षण निर्माण होईल. त्याच्यासाठी आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे. त्याच्यामुळे शंभर रुपये देणं काही लई मोठी रक्कम नाही. आणि या चळवळीला आपल्याला एक नाव द्यायचं आहे सर, प्रगतीचे लक्षण एकमेव शिक्षण.
हा, प्रगतीचे लक्षण एकमेव शिक्षण ही चळवळ आहे.
ह्या शब्दातच सर्व अर्थ सामावलेला आहे. विचार करा या गोष्टीवर. प्रगतीचे लक्षण एकमेव शिक्षण. तुम्हाला जर प्रगतीच करायची असेल, तुमच्या कुटुंबाची करायची असेल, तुमच्या गावाची करायची असेल, तर शिक्षणाशिवाय प्रगती होतच नाही. तुम्हाला शेती करण्यासाठी सुद्धा शिक्षण लागते. बघा, कल्पना करा, प्रत्येक गोष्टीसाठी शिक्षण लागते. म्हणून
एक मिनिट बोलू का? तुमच्या आव्हानाला प्रतिसाद लगेच तात्काळ मिळालेला आहे. गावातले आपले जागरूक नागरिक श्री गजानन खराबे यांनी प्लीज उभा राहावं दोन मिनिट. त्यांनी एका वर्गाची जिम्मेदारी घेतलेली, वर्ग पाचवीसाठी पूर्ण पाच हजार रुपयाचं बक्षीस.
धन्यवाद. टाळ्या वाजवा त्यांच्यासमोर.
जोरदार टाळ्या पाहिजे खरंच त्यांच्यासाठी. ही एक सुरुवात आहे आणि असंच आपल्याला छोटे छोटे पावलं टाकत भरपूर असं काही साध्य करायचं आहे. धन्यवाद.
एक शब्द लक्षात ठेवा, प्रगतीचे लक्षण एकमेव शिक्षण, हे शब्द लक्षात ठेवा. शिक्षणाशिवाय काहीच नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे विद्वान हे झालेले आहेत, आजपर्यंत त्यांच्या एवढे कोणी विद्वान झालेले नाहीत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी त्या काळामध्ये बत्तीस डिग्र्या घेतलेल्या आहेत, बत्तीस डिग्र्या. आणि त्यांच्या विद्वत्तेवर या देशाची देश निर्माण झाला, हे संविधान निर्माण झालं, संविधान त्यांनी निर्माण केलं केवळ शिक्षणाच्या जोरावर, त्यांच्या विद्वत्तेच्या जीवावर. आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्या शिक्षण आपल्याला गतिमान करायचंय. आणि आपण आज याच्या अगोदर असंच केलंय, काय होणार नाही, असं सहजासहजी काहीच होत नाही. त्याग करावा लागतो, परिश्रम घ्यावा लागतो. तर खूप आलात आपण सहकार्य केलं, असं एक कार्यक्रम आपण पुढे चालू ठेवू. तुमचं सहकार्य असू द्या. सव्वीस जानेवारीला, पंधरा ऑगस्टला असे सर्वजण येत जा. आपण इथून शाळेपासून ही आपली शैक्षणिक चळवळ जास्त जोरात जोमानं करू. आणि पुढचा कार्यक्रम आपला एक मेला राहील. मागचा आपला एक मेलाच होता, परंतु आचारसंहिता होती. आता या वर्षाचा कार्यक्रम एक मेला राहील, याची सर्वांनी काळजी घ्यावा. सगळे आलात, कार्यक्रमाला उपस्थित दावली त्याबद्दल आमच्या सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी असं मी मान्य सराला विनंती करतो.
पुन्हा काही आपली दानशूर व्यक्तीचे नाव आलेले आहेत.
त्याची नोंद ठेवा.
हा, आपल्या गावातील आरोग्य क्षेत्रातील ज्यांनी भरपूर असं योगदान दिलेलं आहे श्री डॉक्टर नारायण राठोड साहेब यांनी सुद्धा तब्बल अकरा हजार रुपये दरवर्षी देण्याचा त्यांनी मानस ठेवलेला आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद डॉक्टर साहेब. त्यानंतर आता पुरुष आहेत पण त्यांच्यासोबत आपल्या गावातील महिला सुद्धा खांद्याला खांदा लावून इथं काम करत आहेत. पाठीमागे बसलेल्या भगिनी उभा राहा प्लीज. शिवकन्याताई माधव बिळवे यांनी सुद्धा त्यांच्यातर्फे दरवर्षी एक हजार रुपये इथं बक्षीस रूपी त्यांनी एक छोट्याखानी इथं त्यांनी वाटा घेतलेला आहे. त्यांचे सुद्धा खूप खूप शाळेच्या वतीने धन्यवाद.
हा श्री सुभाषराव उघडे कुठे आहेत? उभे राहा. हा, त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला तब्बल पाच हजार रुपयाचं बक्षीस इथं मिळालेलं आहे. वर्ग चौथीसाठी त्यांनी जिम्मेदारी घेतलेली आहे. थोडक्यात काय तर आपले दोन वर्ग गजाननराव खराबे यांनी पाचवीच्या वर्गाचे बक्षीस घेतलं, चौथीच्या वर्गासाठी श्री सुभाषराव उघडे आणि उर्वरित जे डॉक्टर साहेबांनी जे अकरा हजार रुपयाचं बक्षीस दिलं आणि ताईंनी जे दिलं आहे त्यांचं आम्ही जे काही विश्लेषण आहे ते नियोजन करून नंतर आपण करूया. हे बघा, आजच्या हा जो नानांनी जे आव्हान केलं आहे आणि या आव्हानाला तुम्ही गावकऱ्यांनी जो काही उदंड असा प्रतिसाद दिला आहे, या प्रतिसादाचा स्वरूप नक्कीच आपली जी जिल्हा परिषद पिंपरखेडाची शाळा आहे ती नक्कीच आपल्या तालुक्यात नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात नावलौकिक आपल्या शाळेचं होईल, यात काही तीळ मात्र शंका नाही. परत एकदा तुम्हा सर्व गावकऱ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आणखीन जर काही कोणाची इच्छा असेल, स्वरूप जरी छोटं असलं तरी काही अडचण नाही, आज तुम्ही सांगू शकता किंवा नंतर झेंडावंदन झाल्याच्या नंतर सुद्धा कोणाची इच्छा असेल तर तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवू शकता. धन्यवाद. पहा, असं नाही की पूर्ण फुलच द्यावं.